सीबीएसईच्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा चार मे ते दहा जूनपर्यंत असणार आहे, तर पंधरा जुलैला निकाल लागणार आहे. केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी याबाबतची घोषणा केली. एकतीस डिसेंबरला रायगड जिल्ह्यातील किनाऱ्यांवर पर्यटकांची गर्दी झालेली आहे. कोरोना काळात सुने सुने दिसणारे किनारे आता हाऊसफुल झाल्याचं बघायला मिळत आहे. तब्बल दहा महिन्यांच्या लॉकडाऊन नंतर बहुतांशी पर्यटक जे ते घराबाहेर पडलेले आहेत. पर्यटनाचा मनमुराद आनंद लुटताना ते दिसत आहेत. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळेच आता इथं पर्यटनाचा आनंद घेतात. वेगवेगळ्या प्रकारच्या वॉटर स्पोर्ट्सचा देखील थरार इथे बघायला मिळतोय. इथल्या शाकाहारी आणि मांसाहारी जेवणावर ताव मारत सगळ्यांनी लॉकडाऊनमधला आपला क्षीण घालवला. अलिबागसह नागाव, किहीम, काशीद, मुरुड, दिवेआगार, श्रीवर्धन इथले किनारे पर्यटकांनी फुलून गेले. दोन हजार वीस या वर्षाला निरोप देण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या अनेक समुद्र किनाऱ्यांवर पर्यटकांनी हजेरी लावली होती. शेवटच्या दिवसाच्या सूर्यास्ताचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी समुद्र किनाऱ्यावर गर्दी केली होती. दोन हजार वीसला निरोप देण्यासाठी गुहागरच्या समुद्र किनाऱ्यावर मोठ्या संख्येने पर्यटकांनी हजेरी लावली होती. वर्षाच्या शेवटचा सूर्यास्त अनेक पर्यटकांनी कॅमेऱ्यात कैद केला. वर्षाअखेर असूनही कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची तुरळक वर्दळ पाहायला मिळाली. सरकारने रात्री अकरा नंतर लादलेली संचारबंदी आणि सेलिब्रेशनच्या अटी यामुळे कोकणात दाखल झालेले अनेक पर्यटक माघारी परतले. मुंबईपासून जवळ असलेल्या माथेरानला नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटकांची पसंती मिळाली आहे. मुंबई उपनगर आणि रायगड जिल्ह्याच्या विविध भागांमधून इथे पर्यटक आले. पर्यटकांचा पर्यटकांच्या स्वागतासाठी गिरिस्थान माथेरान नगर परिषदेने खास व्यवस्था केली आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी भाविकांची शिर्डीत गर्दी झाली. भाविकांनी कोरोना नियमावलीचं पालन करण्याचं संस्थांनी आवाहन केलं. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी शिर्डी साईबाबांचं दर्शन घेतलं. संध्याकाळच्या आरतीला परिवारासह त्यांनी उपस्थिती लावली आहे. पुण्यात महापालिकेच्या नियमावलीमुळे पुणेकरांना घरात बसूनच थर्टी फर्स्ट साजरा करावा लागणार आहे. रात्री अकरा नंतर संचारबंदी लागू असल्याने पुणेकरांना यंदा घरातच सेलिब्रेशन करावं लागेल. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला. तसंच अलिबाग, नागाव, वरसोली या ठिकाणी येणाऱ्या वाहनांची तपासणी सुरू करण्यात आली. नवीन वर्ष साजरं करण्यासाठी दापोली तालुक्यात येणाऱ्या पर्यटकांचं पोलिसांकडून गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. समुद्रकिनारी योग्य ती खबरदारी घेण्याबाबत त्यांना सांगण्यात आलं.
गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाला वायरलेसवरून सूचना दिल्या. लोकांनी नियमांचं पालन करून एकतीस डिसेंबर साजरा करावा असं आवाहन त्यांनी केलं. नागपूर शहर आणि जिल्ह्यात शांतता क्षेत्रात फटाके फोडण्यास बंदी घालण्यात आली. घरी राहून सुद्धा हुल्लडबाजी करणाऱ्यांवर पोलीस कारवाई करणार आहेत आणि अशी माहिती अतिरिक्त पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी दिली आहे. अमरावतीत प्रत्येक मुख्य चौकात पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. रात्री अकरा नंतर हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. नागरिकांनी नियमांचं पालन करून नवीन वर्षाचं स्वागत आपल्या घरीच राहून करावं असं आवाहन पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंग यांनी केलं. लातूरमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली. अकरा नंतर रस्त्यांवर दिसणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. लातूरमधील प्रत्येक चौकात पोलिसांची नाकेबंदी असणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात दोन टप्प्यात ग्रामपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. चार जानेवारीला उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आल्यानंतर ग्रामीण भागातील राजकीय चित्र जे ते स्पष्ट होईल. वाशिम जिल्ह्यातील एकशे त्रेसष्ट ग्रामपंचायतींच्या एक हजार चारशे पंच्याऐंशी जागांसाठी एकूण चार हजार तीनशे बावीस उमेदवारांनी चार हजार तीनशे त्र्याण्णव अर्ज दाखल केलेत. येत्या चार जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर किती उमेदवार निवडणूक रिंगणात राहणार हे स्पष्ट होईल. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील बाणगाव खुर्द आणि बाणगाव बुद्रुक इथे ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध झाली. निवडणुका बिनविरोध होत असल्याने आमच्या गावात एकही कधीही तणाव वैर निर्माण होत नसल्याचं ग्रामस्थांनी म्हटलं. राज्याचे गृहराज्यमंत्री शंभूराज देसाईंनी पेणच्या पीडित बालिकेच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. उज्ज्वल निकम यांना विशेष सरकारी वकील म्हणून नेमण्याची राज्य सरकारने तयारी केली असल्याचं त्यांनी म्हटलंय. शक्य झाल्यास आरोपीवर मोक्काची कारवाई करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पेणमध्ये आदिवासी मुलीवर अत्याचार करून हत्या केल्याची घटना घडली आणि या घटनेच्या निषेधार्थ सामाजिक संघटनांनी पेण बंदची हाक दिली होती. नागरिकांनी सर्व व्यवहार बंद ठेवले होते. परभणी शहरातील एम I D C परिसरामध्ये सव्वीस वर्षीय महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. रस्त्याने जात असताना अज्ञात इसमाने गाडी थांबवून विचारपूस केली आणि त्यानंतर तिला चाकूचा धाक दाखवून तिच्यावर अत्याचार केले. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सांगली महापालिकेतील सत्ताधारी भाजपकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप करण्यात आलाय आणि यामुळे भाजप विरोधात नागरिक हक्क संघटनेकडून आंदोलन करण्यात आलं. महापालिका बरखास्त करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. खेडमध्ये अनिल परब आणि जिल्हा प्रशासनाच्या विरोधात मनसेनं आंदोलन केलं. शहर विकास आघाडीच्या नगर नगरसेवकांसह खेड नगरपालिकेसमोर आमरण उपोषणाला बसलेत. एक कोटी सदोतीस लाख रुपयांची विविध विकास कामं पालकमंत्र्यांनी रद्द केल्याप्रकरणी आंदोलन करण्यात येते.
पुण्यातील फी वाढ आंदोलनाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न झाला असल्याचा आरोप पालकांनी केलाय. शिक्षण अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांची नावं कशी बाहेर फोडली असा सवाल पालकांनी विचारला. भुसावळ इथल्या पॅसेंजर गाड्यांवरील लोको पायलट्सना मालगाडीवरील ड्युटी दिली जाते. पायलट्सना मालगाडीवर पाठवणं नियमबाह्य आहे आणि हा अन्यायकारक बदल थांबवावा अशी मागणी सहा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. भिवंडी शहरातील अजमेर नगरमधील नागरिकांना गेल्या पंधरा दिवसांपासून पिण्याचं पाणी येत नसल्याने संतप्त महिलांनी पाण्यासाठी मोर्चा काढला. यावेळी महिलांनी लहान मुलांनी हंडा कळशी घेऊन घोषणाबाजी केली. पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर महापालिकेवर आंदोलन करण्याचा इशारा दिण्यात आला. मावळतं वर्ष कोरोना संकटाशी लढण्यात गेलं आणि येणारं वर्ष नवीन वर्ष सर्वांच्या जीवनात सुखशांती, समृद्धी, उत्तम आरोग्य, समाधान घेऊन येवो. नववर्षाच्या सुरुवातीला संपूर्ण जग कोरोनामुक्त हो, सर्वांना मुक्त संचाराचा आनंद घेण्याची संधी लवकर मिळो अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्यातील जनतेला दोन हजार एकवीस या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी राज्यातील जनतेला नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. लोकांनी चांगला उत्सव साजरा करावा, परंतु कोविडच्या मार्गदर्शक सूचनांचं अनुसरण करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. अमरावतीत आज विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी नवीन वर्षाच्या महाराष्ट्रासह देशाच्या जनतेला शुभेच्छा दिल्यात. शेतकऱ्यांवरचं संकट दूर होण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. यासोबतच त्यांनी आघाडी सरकारवर ताशेरे ओढत या सरकारला नवीन वर्षात सुबुद्धी मिळावी अशी टीका त्यांनी केली. नागपूर महापालिकेत सत्ताधारी असलेल्या भाजपतर्फे विकासाच्या अनेक योजना आखल्या जात आहेत, मात्र मनपा प्रशासनातर्फे योग्य सहकार्य मिळत नसून मनपा आयुक्तांनी तब्बल दोनशे त्र्याण्णव कोटींची कामं थांबवली असल्याचा आरोप नागपूर महानगरपालिकेचे स्थायी समिती अध्यक्ष विजय झिलपे यांनी केला. नागपूर महानगरपालिकेत येत्या पाच जानेवारीला महापौर आणि उपमहापौरांची निवडणूक पार पडणाऱ्या निवडणुकीसाठी भाजपतर्फे दयाशंकर तिवारी तर उपमहापौर पदासाठी मनीष धावडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. पुण्यात दोन हजार सतरामध्ये एल्गार परिषद घेतली गेली आणि त्यानंतर जी घटना घडली त्या प्रकरणी आमच्या परिषदेला बदनाम करण्याचं काम करण्यात आलं असं बी जी कोळसे पाटील म्हणतात. पण तरी देखील आम्ही आमचे विचार प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. तीस जानेवारी रोजी गणेश कला क्रीडा रंगमंच इथे एल्गार परिषद घेतली जाईल अशी भूमिका भीमा कोरेगाव शौर्य दिन प्रेरणा अभियान पुणे समन्वय समितीचे माजी न्यायाधीश बी जी कोळसे पाटील यांनी पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत मांडली आहे. सोलापुरात स्मार्ट सिटीचं काम सुरू आहे. दरम्यान कंत्राटदाराच्या गैरकारभारामुळे शहरातील सार्वजनिक पाणी पुरवठा व्यवस्था सलाईनवर असल्याचा आरोप शिवसेनेनं केला. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेनं अनोखं आंदोलन केलं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ स्वयंसेवक मागो वैद्य यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. नागपूरच्या रेशीमबाग इथल्या सभागृहात श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं आणि यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहकार्यवाह भैयाजी जोशी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि माजी मुख्यमंत्री त्याचबरोबर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. यानंतर वेळ झाली की ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.